आपण सगळेच रस्त्यावर प्रवास करताना ठिकठिकाणी टोल भरतो, त्यामुळे प्रवासाच्या खर्चात वाढ होते. पण आता टोलधारक सर्वसामान्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सरकारनं नवीन टोल धोरण तयार केलंय, ज्याची अंमलबजावणी काही दिवसातच करण्यात येणार आहे. या नव्या टोल धोरणानुसार तुम्हाला तीन हजार रुपयांचा पास मिळणार आहे. सोबतच फास्टॅग बाबतही नव्या अटी लागू होणार आहेत. सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून देशातल्या टोल नाक्याच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. यावर मार्ग काढण्यासाठी प्रस्तावित नवीन टोल धोरणावर सरकारनं शिक्कामोर्तब केल्याची माहिती समोर आली आहे. हे नवीन टोल धोरण तयार असून त्याची अंमलबजावणी कोणत्याही क्षणी होऊ शकते. त्यानुसार सरकारकडून ठराविक वेळेत टोल नाके काढून टाकण्याचा संकल्प करण्यात आलाय. या नव्या टोल धोरणानुसार टोल शुल्कात सरासरी पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. तसंच तीन हजार रुपये वार्षिक पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. हे पास राष्ट्रीय महामार्ग आणि द्रुतगती महामार्ग तसंच राज्य द्रुतगती महामार्गावर वैध असणार आहेत. यासाठी तुम्हाला वेगळा पास घेण्याची गरज भासणार नाहीये. याचं शुल्क तुम्हाला फास्टॅग खात्याच्या माध्यमातून भरता येणार आहे. नवीन टोल धोरण टोल नाक्यावरच्या व्यवस्थेऐवजी प्रति किलोमीटर एक शुल्क निश्चित केलं जाईल. त्यानुसार टोलची रक्कम भरावी लागेल. म्हणजे साधारणपणे एका गाडीला शंभर किलोमीटरसाठी पन्नास रुपये टोल शुल्क द्यावं लागू शकतं. नवीन टोल धोरण तयार करण्याआधी मासिक पास दिले जातात. त्यानुसार स्थानिक लोकांना टोल प्लाझा ओलांडण्यात दिलासा दिला जातो. पण नवीन धोरणात तीन हजार रुपयांचा वार्षिक पास मिळवून एक कार वर्षभर अमर्यादित किलोमीटर प्रवास करू शकणार आहे. तसंच कोणत्याही एक्सप्रेसवे किंवा महामार्गावर त्याला कोणतंही शुल्क भरावं लागणार नाहीये. नव्या टोल धोरणात सर्वात मोठा अडथळा म्हणजे सवलतीधारक आणि कंत्राटदारांचे सध्याचे करार होते. यामध्ये अशा सुविधेसाठी कोणतीही तरतूद नव्हती. त्यांच्या आक्षेपांचे निराकरण करण्यासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं नुकसान भरपाई द्यायला सहमती दर्शवली आहे. याचा अर्थ असा की सवलतीधारक त्यांच्या टोल प्लाझावरून जाणाऱ्या वाहनांचं डिजिटल रेकॉर्ड ठेवतील आणि त्यांचा दावा आणि प्रत्यक्ष वसुली यातला फरक सरकारकडून भरपाई म्हणून दिला जाईल. खरं तर सरकारकडून आजीवन पास देण्याचा विचार याआधी सुरू होता, पण सवलतीधारकांकडून घेण्यात आलेले आक्षेप, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वाहनांसाठी वेगवेगळी वयोमर्यादा नियम आणि बँकांकडून अनिश्चिततेमुळे सरकारनं आता आजीवन पास देण्याचा विचार सोडून दिलाय. यापूर्वी पंधरा वर्षांसाठी वैध असलेला आजीवन पास तीस हजार रुपयांमध्ये देण्याचा विचार होता, पण सर्व पक्षांचं त्यावर एकमत झालं नाही. यासाठी ग्राहक पुढे येण्याची शक्यताही कमी असल्यानं आजीवन पास देण्यात येणार नाहीयेत. सरकारच्या मते नवीन टोल धोरण अडथळामुक्त इलेक्ट्रॉनिक टोलिंगला प्रोत्साहन देणारं असेल. यासंबंधी तीन पायलट प्रकल्पांचे सकारात्मक परिणाम दिसून आलेत.
जर एखादं वाहन टोल न भरता रस्त्याच्या नेटवर्कवरून बाहेर पडलं तर टोल कसा वसूल केला जाईल याविषयी बँकांना असलेली चिंता देखील दूर करण्यात आली आहे. यासाठी बँकांना अधिक अधिकार दिले जातील. ते फास्टॅगसह इतर पेमेंट पद्धतींमध्ये किमान शिल्लक आवश्यकता आणि जास्त दंड आकारू शकतात. नवीन टोल धोरण तयार करताना सल्लागारांनी मंत्रालयांना बँकांना रस्त्याच्या कडेला असलेल्या सुविधांच्या मालकीमध्ये भाग भांडवल ठेवण्याची परवानगी देण्याचा सल्ला दिलाय. दिल्ली जयपूर महामार्गापासून ते सुरू होण्याची शक्यता आहे. मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या वर्षाच्या अखेरीला देशभरात अडथळामुक्त इलेक्ट्रॉनिक टोलिंगसाठी ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन प्रणाली लागू केली जाणार आहे. नवीन टोल धोरणाच्या अंमलबजावणीसाठी संपूर्ण नेटवर्क मॅप करण्यात आलंय. नवीन तंत्रज्ञानासह सर्व भागात सेन्सर आणि कॅमेरे बसवले जात आहेत. फास्टॅग आणि एन पी आर एकत्रितपणे नवीन काळातील टोल प्रणालीच्या गरजा पूर्ण करेल अशी तयारी सरकारनं केली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.